पार्वतीच्या सौंदर्याची स्तुती ऐकून महाशक्तिशाली जालंधर राक्षसाने पार्वतीस लग्नाची मागणी घालण्यास राहूला आपला म्हणून पाठवले राहू कैलासावर गेला आणि त्याने जालंधरासाठी पार्वतीला मागणी घातली ते ऐकून संतापलेल्या महादेवाच्या तिसऱ्या नेत्रातून एक भीषण राक्षस निर्माण झाला आणि राहूवर धावून गेला त्या राक्षसाचे महाभयंकर रूप बघून राहू गर्भगळीत झाला आणि त्याने शिवाच्या पायावर लोळणच घेतली भोलेनाथांनी दूध बनवून आलेल्या राहूला माफ केला राहुने तेथून काढता पाय घेतल्यावर महादेव परत ध्यानस्थ झाले पण इकडे त्या महाभयंकर राक्षसाची भूक वाढतच होती त्याने भोलेनाथांना विचारले की मी काय खाऊ ध्यानात मग्न होत असलेल्या महादेवांनी सांगितले की खा स्वतःलाच देवादी देव महादेवांची आज्ञाशीर सावंत्य मानून राक्षसाने स्वतःलाच पायापासून खायला सुरुवात केली आणि खात खात त्याचे फक्त डोके चुरले तरीही त्याची भूक भागली नाही महादेवांचे ध्यान संपल्यानंतर त्यांना दिसले ते फक्त राक्षसाचे डोके त्या राक्षसाच्या आज्ञापालनावर प्रचंड खुश झाले त्यांनी त्या डोक्याला नाव दिले कीर्तीमुख प्रचंड भूक असलेल्या त्या राक्षसाची भूक भागवण्याचा उपाय म्हणून देवाने त्याला येण्या जाणाऱ्या भाविकांचे पाप खाण्याचे काम दिले ह्या जगात कधीही न संपणारी गोष्ट म्हणजे मनुष्याचे पाप अशी भूक असलेल्या कीर्तीमुखाला देवाने काम दिले भक्तांची पापखाणे पंढरपूरचा विठ्ठल असो कोल्हापूरची अंबाबाई किंवा तुळजापूरची तुळजाभवानी या महाराष्ट्राच्या देवतांच्या मागे जी चांदीची महिरप कि किंवा कमान असते त्याकडे आपले फारसे लक्ष जात नाही त्या कमानीवरच विराजमान असते ती आज्ञापालक कीर्तिमुख दक्षिण भारतात तर शिवमंदिराच्या शिखरांवर ही कीर्तीमुखे कोरलेली असतात येणाऱ्या शिवभक्तांची पापं गिळत असतात जे कोणी वाईट विचार मनात घेऊन देवळात येतात त्यांनाही कीर्तिमुखे घाबरवून पळून लावते शिवाच्या मनुष्याच्या पापे करण्याच्या क्षमतेवर पुरेपूर विश्वास त्यामुळे कीर्तिमुखाला अजूनही अगदी पोटभर खायला मिळत आहे महाराष्ट्रामध्ये आपल्या घराच्या चौकटींवरती सुद्धा कीर्तिमुख राक्षस आपण लावतो पण आतापर्यंत आपल्याला ही गोष्ट माहीत होती का की महादेवानी तयार केलेल्या तिसऱ्या नेत्रापासून हा राक्षस तयार झालेला आहे आणि हा येण्या जाणाऱ्या लोकांची पापे गिळतो म्हणून हा आपण आपल्या चौकटीवर लावतो माहिती आवडली असल्यास व्हिडिओ शेअर करा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद